आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात आपल्या पादुका मंदिरापासून झाली पादुका मंदिरापासून झाली आणि आता संत सृष्टी आपलं संतपीठ झाल्यानंतर इथं विविध विकास कामं आपण ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे आयुक्तांचं पहिल्यांदा प्रास्ताविक झालं त्यावेळेस मला आयुक्त सांगत होते त्यावेळेस एक थोडीशी सूचना मला करावीशी वाटली ती सूचना करणे तर मोठा नाही मी पण मी थोडीशी सूचना आयुक्त साहेबाशी राहील इथून पुढे ज्याही वेळेस कुठलंही भूमिपूजन आणि उद्घाटन होईल भूमिपूजन तर ठीक आहे सगळ्यांच्या समोर होत आहे आता इथून पुढल्या काळामध्ये मला असं वाटतं जी जे विकास प्रकल्प होतात त्यांचे निविदा कुठल्या तारखेला निघाले हे पण सांगावं लागलं आपल्याला काय होतं निविदा निघाल्यानंतर कामाची प्रोसेस लोकांना काय माहिती नाही भाऊ हे सांगण्यामागचं माझं तात्पर्य थोडं वेगळं आहे ऍक्च्युली कमिशनर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील इतकं सुंदर आता तुम्ही पाहिलं फार तीन वर्ष एकदम चांगलं काम झालेलं आहे भाऊ दोन हजार सतरानंतरची नंतरची जी काही कामं विकास कामं होती त्या कामासंदर्भातला तर मी प्रत्येक वेळेस उभा उप करतच असतो सगळीकडे सांगतच असतो भाऊ ही निविदाची तारीख सांगण्याची गरज का वाटली मला माहिती आहे भाऊ हो। कारण आजकाल काही लोकांना यांना विस्मरण व्हायला लागले काही लोकांना स्मरणच राहत नाही म्हणजे आपण असं म्हणतो ना ते भावचाळण्याचा प्रकार असतो बघा तो जरा भावचाळण्याचा प्रकार जास्त आढळायला लागलाय मला अप्पा। आता मी साधं एक म्हणजे आयुक्त साहेब हे इथून पुढल्या काळामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना सांगावं अशी माझी विनंती आता हे संत सृष्टीचं काल आज उद्घाटन झालं तर ते कोणतरी म्हणजे कालपासनं मला माझे बर बरेच सहकारी भाऊ मला म्हणत होते किंवा संतसृष्टीबद्दल जरा आयुक्तांनी सांगितलं पाहिजे कधी तारीख त्याची हे ते सगळं सांगितलं पाहिजे पण आयुक्तांना बंधन आहेत काही ते राजकीय बोलू शकत नाही पण मला काही बंधनं नाहीत मी बोलू शकतो आणि मी तसं उत्तर देणं गरजेचं वाटत नाही पण आज उत्तर नाही पण हे सगळ्यांच्या माहितीसाठी असलं गरजेचं आहे बहु सृष्टी ज्या ज्यावेळेस त्याचं भूमिपूजन झालं ना ज्यावेळेस भूमिपूजन झालं ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा पंचवीस मे दोन हजार तेरा त्यावेळेस महापौर कोण होत त्यावेळेस आमदार कोण होतं याच्यात मला जायचं नाही पण ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा याची पहिला टप्पा निविदा पहिला निविदा पहिली निविदा भाऊ पहिली निविदा निघाली बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा याच्यामध्ये निघाली भूमिपूजन कधी केले दोन हजार तेरा मध्ये आणि एक वर्षाने निविदा निघाली भाऊ त्याची कारण का माहिती भाऊ दोन हजार तेरा नंतर लगेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या निवडणुका होत्या म्हणून त्यांनी आपा दिला नारळ ठोकून आणि भूमिपूजन केलं पण काहीच नाही कागदोपत्री काहीच नाही याचा दुसरा टप्पा याची वर्क ऑर्डर भाऊ याची वर्क ऑर्डर सात मार्च दोन हजार पंधराला दिली उद्घाटन दोन हजार तेराला झाले भूमिपूजन हे फक्त लोकांना फसवण्यासाठी आहे आता त्याच्यात जायचं नाही कारण अजूनसुद्धा म्हणजे त्यांची जी काही सवय आहे या संदर्भामध्ये याच्यात मला अक्षरशः काल फार वाईट वाटलं आम्ही मान्य आम्ही मान्य केलं कल्पना ही तुमची आहे पण ती कल्पना तुम्ही घाईघाई करत असताना लोकांना फसवलं तुमच्याकडे कुठलं टेंडर नव्हतं कुठली वर्क ऑर्डर नव्हती कुठलं बजेटमध्ये त्या संदर्भातलं नाव नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं होतं पण मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं भाऊ की या सगळ्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजेत आणि मग असं वाटतं कधी दी कधी की प्रशासन ज्या वेळेस उद्घाटन करतं ज्यावेळेस पण उद्घाटन करतं त्यावेळेस भूमिपूजनाची तारीख आणि आज त्याच्या नंतरच्या टप्प्याटप्प्याच्या तारखा या सुद्धा मला वाटतं तुम्ही साईडवर तुमच्या पीसीएमसीच्या टाकल्या पाहिजेत जेणेकरून लोकांना कळेल खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतं अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प म्हटले अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे आणि आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं म्हटले हा प्रकल्प करायला आणि थांबवण्याचं कारण त्यांनी वेगळंच सांगितलं भाऊ म्हणजे जे माझ्या बुद्धीत पण बसत नाही किंवा माझ्यावर काम करणारे कुठल्या लोकांनाही ते पाठणार नाही माझा असा प्रश्न आहे आज या व्यासपीठाच्या माध्यमातून ज्यांनी कुणी काला हा विषय काढला होता त्यांना हा प्रश्न आहे माझा मध्ये मा वर अडीच वर्ष आपलं सरकार होतं त्यावेळेस तुम्हाला हे सुचलं नाही का की ते करावं म्हणून मग आजच का तुम्हाला सुटलं की आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं काही गोष्टी विलंब होतात त्याच्यामागची कारणे वेगळी आहेत आम्ही कधीच कोणाच्या कामामध्ये आडवू येत नाही आम्ही जी पण कामं करायची ती प्रामाणिकपणे लोकांसाठी लोकांच्या हितासाठी करत असतो अनेक प्रश्न असे आहेत की जे आजपर्यंत कधीही सुटले नाहीत ते दोन हजार सतरा नंतर भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर या शहरातल्या नागरिकांचे अनेक प्रश्न जे कधीही सुटले नव्हते अनेक लोकांनी आश्वासन दिली ते सोडल्याचं काम भाऊ आपण आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं अनेक लोकांनी भाऊ <laughs> आज आज संतपीठाचं आपण उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं पण संतपीठ के संत उभं राहताना त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या अडचणी आल्या हे प्रशासनाला माहिती आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही कशी मदत केली ही पण लोकांपुढे आली पाहिजे भाऊ संतपीठ आपल्या शेजारी मोरे सरबसलेत आदरणीय सदानंद महाराज मोरे त्यांना माहिती आहे या संतपीठाची जागा ज्यावेळेस आम्ही राज्य सरकारकडे मागितली तेव्हा राज्य सरकारने ही संतपीठ म्हणून ही जागा आपल्याला विनामूल्य देता येणार नाही अशा संदर्भातला आम्हाला सांगितलं त्यावेळेस याच प्रशासनानं आम्हाला मदत केली आयुक्तांना याच ठिकाणी शाळेच्या आरक्षणासाठी जागा मागितली आणि ती आम्हाला विनामूल्य मिळाली आणि त्याच्यानंतर हे संतपीठ उभं राहिलं आज संतपीठ उभं राहिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान आज साहेब खरंच अभिमान वाटेल तुम्हाला आज मला पण इतका अभिमान वाटला त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे एकदम पारदर्शक काम ते संस्थापक आपलं संचालक मंडळ प्रशासकीय प्रशासन म्हणून आयुक्त त्या ठिकाणी करते मग शिक्षकांची निवड असेल विद्यार्थ्यांसाठी असलेला ड्रॉ असेल एकदम पारदर्शकपणे त्या ठिकाणी करते याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण आपण या पंचक्रोशीत राहणारी लोक सदानंद महाराज मोरे आपल्यासाठी काही नवीन नुण व्यक्ती नाहीये आपण सगळेजण परिचित परिचित आहोत त्यांना अशा व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा एक राजकीय आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा व्यक्तींना सुद्धा आरोप करण्याचं काम काही महा भागांनी केलं आता आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी त्याच्यामध्ये शेवटचं जे ट्रॅफिकचं जे होतं मी सगळं पाहिलं पण जे ट्रॅफिकचं ज्या हे दाखवलं तुम्ही फ्लाईट दाखवली त्याच्यामध्ये तारीख मी फार जवळून पाहिली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता काल एक भावच प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे ऐकताले केले आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही रात्रीचे स्वप्न पडतात काय होतात मला माहिती नाही पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या हस्ते होते आमचे अध्यक्ष आले तिथे चित्रघन बापू भाऊ सांगताना यांना इतकी शालजोडीमध्ये मारीन मी यांना यांना उठता बसता मी दिसेल भाऊ ही उठता बसता मी दिसेल भाऊ आम्ही कधीच इथं बसलेलं ना जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत त्या माझ्या भगिनी आहेत सगळ्या या कधीच चुकीचं काम केलेलं नाही कधीच चुकीचं काम केलं नाही भाऊ आज हे सगळं भूमिपूजन पाहताना लोकांच्या चेहऱ्यावरच आनंद आम्ही पाहतोय भाऊ भाऊ फूट उंच पूर्ण महाराष्ट्रात भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्याच कारकिर्दीने झालं भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्या कारकिर्दी भाऊ कमिशनर म्हणून पोलीस कमिशनर म्हणून वेळेस या शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने विचार केला जातो त्यावेळेस प्रत्येक नागरिक म्हणला जातो या शहराचा अस्तित्व निर्माण मुख्यमंत्री देवेंद्र भवनमुळे झालं वेगळं आयुक्ताला झालं वेगळं आयुक्ताला झाल्यामुळे वेगळं प्रशासन आलं वेगळी वेगळा स्टाफ आला ता, वेगळी ता, ताकद आली आणि त्याच्याबरोबर त्याला साजेल असं काम आदरणीय पोलीस कमिशनर साहेबांनी सुद्धा केलं आयुक्त शेखर सिंग साहेब म्हणून प्रशासन आल्यानंतर आयुक्त शेखर सिंग साहेब आले पण प्रशासन म्हणून प्रशासन अनेक आरोप झाले अनेक आरोप झाले पण ही जी कामं काही महत्वाची झाली ज्यावेळेस शास्तीकर माफ करण्याचा विषय आला त्यावेळेस प्रशासनानेही आपल्याकडे या संदर्भामधलं पत्र पाठवलं होतं ते या शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्वाचं होतं शास्तीकर माफ करण्यासंदर्भातला जो अहवाल आहे तो माफ केल्यानंतर किती टॅक्स हा महापालिकेत भरला जाईल अशा संदर्भातलं जे पण काही प्रपोजल आहे हे आयुक्तांनीच आपल्याकडे दिलं होतं त्यामुळं आज या शहरातल्या अनधिकृत बांधकामांवरला सगळा माफ करण्यासाठी सुद्धा या महापालिकेच्या प्रशासनाचा आपल्याला मदत झालेली आहे केळ आंध्र धोरण भाऊ वेगवेगळ्या वे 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 माध्यमातलं प्रशासन म्हणून हो सुद्धा त्या ठिकाणी एकदम चांगलं काम होत आहे भाऊ मध्यंतरी आता एक फक्त आठ दहा एक महिन्याभरापासून एक चार पाच म्हणजे एक दीड महिन्यापासून थोडासा आयुक्त संभ्रम आमच्या नागरिकांमध्ये झाला थोडासा एक ते भाऊ तुम्ही क्लिअर करा कारण काय होतंय तो डीपी आणि टीपी याच्यामध्ये विनाकारण विनाकारण आम्हाला भरडलं जाते त्याच्या जा मागं साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही पण भाऊ त्या डीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये इतकं काही नॉलेज देतात कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं की तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात तर तो कदाचित भाऊ तुमच्याकडे मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून इतकी तज्ज्ञ लोक हो आहेत रोज पॉडकास्टच्या माध्यमातनं रोज पॉडकास्टच्या माध्यमातनं इतकं ज्ञान लोकांना देतात ह्यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना कदाचित या दोघांच्या जागेवरती दोघं असते आय एस झाले असते आयपीएस झाले असते त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो बाबा पण नको तुमच्यासमोर बोलायला नको यांना थोडंसं आ, मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ इतक्या संभ्रम निर्माण करणार आहे लोक आहे भाऊ अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचं आहे मी काही जास्त बोलणार नाही तर ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोड्या भाऊ त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्यापुढे भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आता इथं एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो एकदम चांगला आहे भाऊ भाऊ दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता याचं उद्घाटन कुणी केलं याच्यात मला जायचं नाही त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही दोन हजार सतराला या पिंपरीचड महापालिकेमध्ये महापौर नितीन आपा काळजे होते त्यानंतर महापौर राहुलदादा होते यांच्या कार्यकिर्तीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं हा बऱ्याच लोकांचा या पिंपरीचवड शहराच्या जळणघटणीमध्ये योगदान आहे आम्ही नाही नाकारत नाही पण आमचं पण योगदान आहे ना आमचं पण योगदान आहे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शारा, शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता घंटा वादव बसला असता म्हटला असता याच्यात मंदिरात पण ह्या गोष्टी जा समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष हे केलं आम्ही कुठं के नाकारतोय तुम्ही केलं की केलं की तुम्ही आम्ही कुठं नाकारतो नाही केलं केलं तुम्ही मग दोन हजार सतरापासून आम्ही पण केलं ते पण सांगणं गरजेचं आहे ना तुम्ही केलं ते चांगलं केलं आम्ही केलं केलं भ्रष्टाचार के केला यांच्या हातातून गेलं ना हे जसं दोन हजार सतरापासलं यांच्या हातात तर पिंपरींचोड महापालिकेतला सगळ्या हा, हा विकास कामात कोण पाच वर्ष गेलंच नाही ना मला करा म्हणायला मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला पिंपरींचड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेत दिले आणि आज या पिंपरी शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय आपा बरोबर का चूक आहे मला नाही बंद ना बाप्पा मी कुणाला हे करत नाही जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट वाई वाई। आणि घ्यायचे अंगावर पहिलं ना अंगावर घ्यायची सवयची आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात टाकमग नाही स्पष्ट जाणताना माझं आहे ना अजिबात पाऊल टाकमगणार नाही अजिबात नाही खरं सांगताना मी आम्ही केलं नाही भाऊ आम्ही आपा आमच्या नगरसेवकांनी केलंय सगळं इथं प्रत्येकाने आपल्या रात्रंदिवस केलाय करोनामध्ये कोविडमध्ये सगळे घरात बसले होते भाऊ आम्ही करोना कोविडमध्ये रस्त्यावर होतो भाऊ लोकांच्या लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ आमच्या घराच्यांनी पण आढळलं नाही आम्हाला की तुम्ही का जाता आम्हाला होईल माझ्या परिवारातला एकमेक सदस्य भाऊ कोविडचा हे झाला मला स्वतःला झाला पण कधी मला आढळलं नाही माझ्या घरच्यांनी कुणाच आढळलं नाही भाऊ तो आम्हाला बद्दल बोलायचं नाही पण कोण आमच्या कामावर जर संशय घेत असेल तर त्यांचं राजकारण कितपत लोकांनी ऐकून घ्यायचं याच्या संदर्भात सुद्धा लोकांपर्यंत पोचलं पाहिजे खरं काय खोटं काय